शांत, सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारे, किनाऱ्यावरच उपलब्ध होणारं खानपान आणि सर्वात म्हणजे सुरक्षितता, यामुळे goa जगभरातील पर्यटकांचं आवडतं डेस्टिनेशन आहे. विशेषतः विदेशातील पर्यटकांमध्ये रशिया, ब्रिटन आणि इस्रायलच्या पर्यटकांचं हे आवडतं ठिकाण. रशियन पर्यटकांचं तर इतकं आवडतं की थेट रशियातून गोव्यात चार्टर विमान उतरवण्यासाठी खास विमानतळाची goa सरकारनं सोय केली आहे. मुळात गोव्याचं अर्थकारणच पर्यटनावर अवलंबून असल्यानं तिथलं सरकारही पर्यटकांसाठी पायघड्या घालून बसलंय. असं असताना अलीकडच्या काळात गोव्यात पर्यटक कमी झालेत, अशी पोस्ट रामानुज मुखर्जी ह्या पर्यटकाने सोशल मीडियावर टाकली आणि सुशेगात गोवेकर खडबडून जागे झालेत. रामानुज मुखर्जी यांनी आपल्या पोस्टमध्ये असं काय म्हटलंय ज्याने गोवेकर आणि goa सरकारही त्यांच्यावर इतकं संतापलंय, हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी वायकर, Mumbai Outlookमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. रामानुज मुखर्जी यांनी चायना इकॉनॉमिक इन्फॉर्मेशन सेंटरच्या आकडेवारीचा हवाला देत एवढंच म्हटलं होतं की गोव्यातल्या पर्यटनाला उतरती कळा लागली आहे, परदेशी पर्यटकांची संख्या ही घटली आहे, देशांतर्गत पर्यटकही लवकरच कमी होतील अशी चिन्ह दिसतात. मुखर्जी यांनी ज्या अहवालातून ही माहिती घेतली तो अहवाल म्हणतो की 2019 मध्ये गोव्यात 85 लाख परदेशी पर्यटक आले होते आणि ही संख्या 2023 मध्ये 15 लाखांपर्यंत घसरली. रामानुज यांचा हा दावा ज्या अहवालातून आधारित आहे, मुळात तो अहवालच चुकीचा आहे, कारण goa पर्यटन विभागाच्या आकडेवारीनुसार गोव्यात कोणत्याही वर्षात 85 लाख परदेशी पर्यटक हे आलेले नाहीयेत. 2014 आणि 2019 मध्ये सर्वाधिक परदेशी पर्यटक आले होते, तेव्हा हा आकडा 8 ते 9 लाखांच्या आसपास होता. त्यामुळे हा अहवाल मान्य करण्यात काहीच कारण नाहीये. पण गोव्यातील स्थानिक वृत्तपत्र ओ हेराल्डो मधल्या वृत्तानुसार 2019 मध्ये गोव्याला 9,40,000 परदेशी पर्यटकांनी भेट दिली आणि 2023 पर्यंत हे प्रमाण 4,03,000 एवढं घसरलं, म्हणजेच तब्बल 60% घट झाली. ही बाब नक्कीच चिंतेची आहे. म्हणूनच सुशेगात गोवेकर हे खडबडून जागे झालेत. गोवेकर म्हणतायत की रामानुज विनाकारण गोव्याची बदनामी करतात. समाज माध्यमातून इन्फ्लुएन्सर वैयक्तिक रोषातून ते टीका करताना दिसतात. अशी आगपाखड goa पर्यटन विभाग हे करू लागलाय. पण यातील दुसरी एक बाजू देखील समजून घ्यावी लागेल. गोव्यात विदेशी पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात आणि त्यातही प्रदीर्घ काळ राहणाऱ्या पर्यटकांचं प्रमाण हे लक्षणीय आहे. अनेक जण पावसाळा संपताच म्हणजे साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये गोव्यात येतात आणि उन्हाळ्याची चाहूल लागेपर्यंत म्हणजेच साधारणतः फेब्रुवारीपर्यंत ते तिथेच राहतात.
प्रदीर्घ वास्तव्यात अन्न, वस्त्र, निवारा, मद्य यावर पैसा खर्च करताना मागे पुढे न पाहणारे हे परदेशी पाहुणेच गोव्याला श्रीमंत करत असतात. मात्र 2020 आणि 22 या कालावधीत आलेल्या कोविडच्या लाटांचा मोठा तडाखा हा तिथल्या पर्यटनाला बसला. यातून सावरेपर्यंत रशिया, युक्रेन आणि इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये युद्ध झालं. गोव्यात मोठ्या प्रमाणात रशियन, ब्रिटिश आणि इस्रायली पर्यटक येत असतात. साहजिकच आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ह्या तणावाचा फटका गोव्यातील पर्यटनाला बसला असावा. हे दोन्ही प्रश्न सोडवणं भारत किंवा goa सरकारच्या हातात नव्हतं. मात्र अन्य देश कोविड नंतरच्या परिस्थितीत आपलं पर्यटन क्षेत्र तगून राहावं म्हणून विविध प्रयत्न करत असताना भारतात आणि गोव्यात मात्र त्या दृष्टीने कोणतेही बदल झाले नाहीयेत. अनेक देशांनी व्हिसा ऑन अरायव्हल सारखे अगदी ऐनवेळी सुट्टी मिळालेल्यांनाही आकर्षित करून देणारे पर्याय हे उपलब्ध करून दिले. काही देशांनी व्हिसाच्या शुल्कात कपात देखील केली. अनेक देशांमध्ये परदेशी पर्यटकांना त्यांच्या स्वदेशातील पदार्थ मिळणारी अनेक रेस्टॉरंट्स हे उपलब्ध असताना गोव्यात मात्र असे पर्याय हे फार कमी आहेत. शिवाय भारतातल्या रेस्टॉरंट्समधील स्वच्छता आणि अन्नाच्या दर्जाविषयी अनेक परदेशी पाहुण्यांची नाराजी असते. सामान चोरी होणं, विक्रेते आणि टॅक्सी चालकांकडून लुबाडणूक आणि काही वेळा मारहाण, भाषेचं ज्ञान नसलेल्याचा गैरफायदा घेतला जाणं, छेडछाड, महिलांना न्याहाळणं अशा प्रकारांमुळे एकंदरच भारतातल्या ह्या परदेशी पर्यटकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. त्यामुळे साधारणतः तेवढेच पैसे खर्च करून अन्य एखाद्या अधिक स्वच्छ, सुरक्षित आणि सर्व सोयी सुविधा देणाऱ्या देशाचा पर्याय स्वीकारण्यामध्येच प्रमाण वाढू लागले. गोव्यात भारतीय पर्यटकांना मात्र सन्मानाची वागणूक ही मिळत नाहीये, हे अनेक वर्षापासूनचं वास्तव आहे आणि ते गोवेकरांनी कधीच स्वीकारलं नाहीये. किंबहुना goa सरकारला देखील आपल्या राज्यात केवळ विदेशी पर्यटक यावेत असंच वाटतं. 2018मध्ये तत्कालीन मंत्री विजय सरदेसाई यांनी स्पष्टच म्हटलं होतं की गोव्याकडे केवळ संपन्न आणि उच्चभ्रू पर्यटकच आकर्षित होतील अशी धोरणं हे आखणं गरजेचं आहे. गोव्यात सारं काही एवढं महाग करावं की भारतीय पर्यटकांना इथे येणं हे परवडूच नये असा प्रस्तावही त्यांनी मांडला होता. गोव्यातील व्यावसायिकांचा भारतीय पर्यटकांविषयी हाच दृष्टिकोन बनलाय. भारतीय पर्यटकांना त्यांच्याकडून नेहमी दुय्यम वागणूक ही मिळत आली आहे. अर्थात यासाठी देशी पर्यटकही तितकेच कारणीभूत ठरतात. पर्यटकही अनेकदा चुकतात. परदेशी पर्यटक दिसले की त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्यासोबत फोटो काढून त्यांच्या मागे घेणं, बीच वेअरमधल्या महिलांकडे टक लावून पाहणं, एवढंच की त्यांना अवघडल्यासारखं वाटेल. किनाऱ्यावर ब्लूटूथ स्पीकर नेऊन कर्कश आवाजात गाणी लावून नाचणं, भयंकर कचरा करणं, नशेत परस्परांशी भांडणं, मद्यधुंद होऊन वाळूत लोळत पडणं, पान गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारणं या पर्यटकांचं तिथल्या अर्थव्यवस्थेवर योगदान कितपत असतं? अगदीच नगण्य. पण त्यामुळेच मोजावी लागणारी ही किंमत मात्र बरीच मोठी असते. सुरक्षेपासून स्वच्छतेपर्यंत सर्वच यंत्रणावर हा ताण येत असतो. आजकाल गोव्यात मिनी बस टुरिस्ट अशी संकल्पना ही रूढ झाली आहे. अशा बस भरून येणाऱ्या आणि एक दोन दिवस धिंगाणा घालून कचरा वाढवून जाणाऱ्या पर्यटकांमध्ये स्थानिक हे अतिशय तिरस्कारानं पाहू लागलेत. गोव्याची दिल्ली करू नका, आम्हाला शांतता हवी आहे असं म्हणत आंदोलन देखील करू लागलेत. आपल्या घरादारात अंगणात सतत अनोळखी टोळकी येऊन उभी राहिली तर आपल्याला चालेल का? आपण आपल्या खाजगीपणाविषयी किती आग्रही असतो ना? पण गोव्यात सुंदर सजवलेल्या बागा बाळगणाऱ्या घरांसमोर सतत कोणी ना कोणी फोटो काढत असतं, रील असतात, हे सारं समाज माध्यमांत व्हायरल होतं. त्यामुळे आपल्याच घरात लपून बसण्याची वेळ आल्याचा अनुभव अनेक गोवेकरांना येऊ लागलाय. काहींनी तर इथे फोटो काढण्यास कारवाई केली जाईल असा इशारा देणारे फलक देखील फटकांवर लावलेत. जे घरांबाबत तेच चर्चबाबत. गोव्यात जागोजागी लहान मोठी चर्च, चॅपल आहेत. प्री वेडिंग शूटसाठी कोणीही कधीही आत जातं, कुठेही बसतं, आरडाओरडा करतं. त्यामुळे आमची धार्मिक स्थळं म्हणजे शूटिंगची लोकेशन नाहीत असा संताप गोवेकर व्यक्त करू लागले. गोव्यात नुकत्याच झालेल्या पर्यटन परिषदेत गोव्याच्या पर्यटन विभागाचे संचालक सुनील अंचिपाका यांनी असा दावा केलाय की 2024 मध्ये 21% वाढ झाली असून डिसेंबरमध्ये ही वाढ 54% एवढी लक्षणीय होती. भारतीय पर्यटकांचं प्रमाण 22% तर परदेशी पाहुण्यांचं प्रमाण हे 3% वाढलंय असा दावाही त्यांनी केला. कोणाचे आकडे खरे यावर खल करण्यापेक्षा गोव्याने खरोखरच आपल्या पर्यटन संस्कृतीचा फेरविचार करण्याची आता वेळ आली आहे, हे मात्र नक्की.